हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही सर्व? तर आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे सोया पुलावची रेसिपी. हा pulao आपण प्रेशर कुकरमध्ये बनवणार आहोत आणि अगदी 20 मिनिटात pulao बनवून रेडी होतो आणि बनवायलाही अगदी सोपा आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, pulao बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी तांदूळ, हा बासमती तांदूळ आहे आणि हा तांदूळ मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतला आहे आणि हा असा पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचा आहे साधारण 10 मिनिटासाठी, म्हणजे जोपर्यंत आपली पुलावची बाकीची तयारी होत नाही ना तोपर्यंत आपण तांदूळ भिजत ठेवूया. आता soyabean घेतलेत आणि soyabean मी चांगले बॉईल करून घेतलेले आहे. थोडं पाण्यामध्ये मीठ टाकून चांगले बॉईल केलेत, पण हे जरा ओव्हरकुक झालेत, हे तुम्ही थोडे कमी बॉईल करा. आणि आता पुलावसाठी माझ्याकडे जेवढ्या व्हेजिटेबल्स होत्या तेवढ्या मी थोड्या थोड्या कट करून घेतल्यात. तर थोडे बटाटे, फ्लावर, कांदा लांब लांब असा कापून घेतला आहे, एक मोठा टोमॅटो, थोडी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अद्रक लसणाची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता चला पुलावला तडका देऊ. तर आज pulao आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर इथे मी ना भरपूर असं तेल घातलं आहे, जवळपास 4 ते 5 चमचे मी तेल घातले आणि तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आणि दालचिनी मी थोडीशी घातलेली आहे, छान फ्लेवर येतो, तर थोडी दालचिनी घातली आणि जिरं चांगलं तडकलं की यामध्ये आपण जो कांदा कापून ठेवलेला आहे तो घालूया आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटासाठी. तर कांदा थोडा ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. यामध्ये आता अद्रक लसणाची पेस्टही घालून घेतली आहे आणि अद्रक लसूण कांदा आपल्याला चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिटासाठी आपण याला परतणार आहोत. तर बघा, कांदा आपला चांगला ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये ना आपण व्हेजिटेबल्स घालून घेऊया. तर व्हेजिटेबल्स ना तुम्ही तुमच्या आवडीच्या व्हेजिटेबल्स यामध्ये घालू शकता, ज्या तुम्हाला आवडतात त्या घाला, ज्या नाही आवडत त्या नाही घातल्यात तरी हरकत नाही आहे. आता ह्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या मी जाडसर कापून घेतल्यात, कारण आपण याला प्रेशर कुक करणार आहोत तर ओव्हरकुक व्हायला नको आणि पुलावमध्ये थोड्या भाज्या दिसल्या पाहिजेत, भाज्यांचा फ्लेवर तसा छान येतो. तर आता जे टोमॅटो कापून ठेवलं होतं, टोमॅटो मात्र मी बारीक कापून घेतलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोची पेस्टही करून घेऊ शकता. आता याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया. तर चवीनुसार मीठ घातले, 1 चमचा धनी पावडर घातले, अगदी थोडीशी हळद घातली आहे. हळद जास्ती प्रमाणात नाही घालायची आहे, कारण त्याने ना pulao अगदी पिवळसर होईल. त्यानंतर 1 चमचा मी एव्हरेस्टचा किचन किंग मसाला घातलेला आहे. कुठलाही दुसरा मसाला जो तुम्ही वापरता तो घालू शकता. 2 चमचे मी रेड चिली पावडर घातलं आहे आणि 1 चमचा गरम मसाला घातला आहे. आता यामध्ये आपण जे soyabean बॉईल केलेत ते soyabean मी घालून घेतलेत आणि आता तांदूळही यात घातलेत आणि सगळं अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला मसाल्यांसोबत तांदूळ असं छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि 1 चमचा मी इथे तूप घातलेला आहे. आता इथे जर तुमच्याकडे दही असेल तर 1 ते 2 चमचे तुम्ही इथे दहीसुद्धा घालू शकता. पण माझ्याकडे आज दही नाही आहे तर मी इथे लिंबू घालती आहे. तर अर्धा लिंबू मी इथे पिळून घातलेला आहे. लिंबातल्या बिया मात्र काढून घ्यायच्या नाही तर त्या खाताना आपल्याला कडवट लागतील. आणि सगळं अगदी व्यवस्थित परत मिक्स करून घेऊया. तर बघा किती मस्त असा कलर दिसतो आहे आणि छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये ना जेवढा आपण तांदूळ घेतला आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. तर मी 1 वाटी तांदूळ घेतला होता तर 1 वाटी मी यामध्ये पाणी घातलं आहे. अगदी थोडंसं पाणी मला कमी वाटतंय, म्हणजे मी अंदाजे घातलं आहे, थोडंसं कमी वाटतंय तर परत यामध्ये थोडंसं पाणी मी घालून घेते आहे. आणि 2 शिट्ट्या प्रेशर कुकरच्या होऊ दिल्यात आणि बघा pulao किती मस्त असा बनलेला आहे. अगदी झटपट 20 मिनिटात हा pulao बनवून तयार होतो आणि खूप चविष्ट लागतो. एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये होईल तेवढा शेअर करा. आणि जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझा एकही व्हिडिओ तुमच्याकडनं स्किप होणार नाही. चला तर आता आम्ही हा pulao एन्जॉय करतो. तुम्हीही तुमच्या घरामध्ये हा pulao नक्की ट्राय करून बघा आणि माझ्यासाठी काही सजेशन असतील तर प्लीज मला कॉमेंट करून कळवा. Thank you for watching.